सेठ बन्सीधर विद्यालयातील तीन दिवसीय शताब्दी सोहळ्याला दोन हजार पार माजी विद्यार्थ्यांची उपस्थिती. सेठ बन्सीधर विद्यालयाचा शंभरवा शताब्दी महोत्सव मोठ्या दिमाखात दिनांक एकवीस, बावीस, तेवीस मार्च रोजी सलग तीन दिवस साजरा करण्यात आला. दिनांक एकवीस मार्च रोजी माजी विद्यार्थी तसेच तेल्हारा तालुक्यातील आजी माजी सैनिक, शहरातील पत्रकार तसेच निमंत्रित मान्यवरांचा शिक्षण संस्थेतर्फे यथोचित सत्कार करण्यात आला. सर्वप्रथम छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे मान्यवरांच्या हस्ते पूजन व हारार्पण करण्यात आले. तसेच प्राथमिक शाळेच्या वर्गखोल्या समोरील खुल्या सभागृहात दोन हजार देशभक्त क्रांतिकारकांच्या छायाचित्राचे प्रदर्शनाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. सदरील प्रदर्शने कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्ट, पुणे यांनी सादर केले. हे प्रदर्शन देशभक्त चंद्रकांत शांताराम शहासने यांनी प्रदर्शित केले. तसेच ऐतिहासिक पुरातन शस्त्रास्त्र व वस्तू तसेच प्राचीन नाणी यांच्या प्रदर्शनाचेही उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. ऐतिहासिक नाणे, नोटा, वस्तू जपणारे सुधीर देशमुख, डॉक्टर मोहसिन कुरेशी, चेतन पाडिया यांनी ऐतिहासिक वस्तूचे प्रदर्शन केले. तसेच विद्यालयातील पथकातील विद्यार्थ्यांनी आलेल्या मान्यवरांचे घोषाच्या तालावर स्वागत केले. तसेच विद्यार्थिनींनी आलेल्या मान्यवरांना औक्षण केले. स्वामी विवेकानंद ज्ञानपीठच्या समोरील खुल्या सभागृहात मुख्य समारंभाच्या अध्यक्षस्थानी सेठ बन्सीधर हायस्कूल एज्युकेशन सोसायटीचे विद्यमान अध्यक्ष गोपालदासजी मल्ल हे होते, तर व्यासपीठावर संस्थेचे उपाध्यक्ष विलासराव जोशी, माजी अध्यक्ष राजेंद्र कुमार शहा हे होते. विद्येचे आराध्य दैवत माता सरस्वती, सेठ बन्सीधरजी झुनझुनवाला तसेच स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजन व दीप प्रज्वलित करून कार्यक्रमास सुरुवात झाली. अध्यक्षीय भाषणातून संस्थेचे अध्यक्ष गोपालदासजी मल्ल यांनी कार्यक्रमाला मिळालेला प्रतिसाद पाहता आनंद व्यक्त केला, तसेच उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमात संस्थेचे कार्यकारी मंडळाचे व्यवस्थापक विठ्ठलराव खारोडे, उपाध्यक्ष विलासराव जोशी, ज्येष्ठ संचालक राजेंद्र शहा, डॉक्टर विक्रम जोशी, अश्विनीताई खारोडे, विष्णूजी मल्ल, पुष्कर तागडे, शिवम पाडिया, माजी प्राचार्य, माजी मुख्याध्यापक तसेच विद्यमान प्राचार्य गोपाल फापट, स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाच्या प्राचार्या रंजना भागवत, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक आशिष अग्रवाल यांच्यासहित निमंत्रितांची उपस्थिती लाभली.
विविध कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाच्या प्राचार्या रंजना भागवत व प्राथमिक शिक्षिका सुनीता काकड, सोनल आढाव, अनुप उंबरकर, नितीन बनकर, सुनीता कुंडलवाल यांनी केले. शाळेमध्ये सुंदरकांड घेत होम हवन सुद्धा करण्यात आला. असे विविध खेळ तसेच गीत गायन स्पर्धा घेण्यात आल्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेतील मागील दिवस आठवले. सदरील कार्यक्रम हा तीन दिवस चालला असून माजी विद्यार्थ्यांकरिता दोन वेळेस चहा जेवणाची चोख व सुंदर व्यवस्था करण्यात आली होती. संस्थेचे मुख्य लिपिक संदीप सोळंके यांनी बसवलेले आदिवासी नृत्य आकर्षणाचा विषय ठरला. सोबतच माजी विद्यार्थ्यांकरिता विविध खेळाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये रस्सीखेच, लगोरी, खो खो, कबड्डी, कांचे, तळ्यात मळ्यात. समारोपाच्या दिवशी आमदार प्रकाश भारसाकळे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. माजी विद्यार्थ्यांनी सकाळच्या पीटीच्या व्यायामासोबतच या तीन दिवसामध्ये शाळेचे मागील दिवस आठवत नाचत हसत खेळत फटाक्यांची आतिषबाजी करत डीजेच्या निनादात भरपूर आनंद लुटला. निरोप घेत असताना अनेक माजी विद्यार्थ्यांनी संस्थेचे अध्यक्ष तथा सर्व संचालक मंडळाचे आभार मानले. उर्वरित आठ पुष्प मोठ्या दिमाखात साजरे करण्याचे आवाहन संस्थेचे अध्यक्ष गोपालदासजी मल्ल यांनी केले. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संदीप सोळंके. छत्रपती संभाजीनगर येथील ॲम्बिशनचे संचालक आपल्यासोबत आहे. ते माजी विद्यार्थी आहेत सेठ बंसीधर विद्यालयाचे. तर आपण त्यांच्याकडून सुद्धा त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, सर्वप्रथम आपले नाव?
माझे नाव सतीश वसे आणि या ठिकाणी ज्यावेळेस व्हॉट्सअपवर इन्व्हिटेशन मिळालं की आपल्या शाळेचा प्रोग्राम आहे, शंभर वर्ष कंप्लीट होत आहेत, ते ऐकूनच पहिल्यांदा मला आनंद झाला होता आणि यायचं ठरवलं होतं. परंतु इथे आल्यानंतर इतका आदर आणि सन्मान मिळेल असं काही वाटलं नाही, कारण आल्यानंतरच पहिल्यांदा गंध लावण्यात आलं, त्यानंतर फुलं देऊन सत्कार करण्यात आला, I card दिला आणि मॅनेजमेंट सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्या बेसवरच मला असं वाटतं की आमची जी शाळा आहे ती या पदापर्यंत पोचली. शंभर वर्ष टिकून ठेवणं हा जोक नाही आहे, ते टिकूनच ठेवलेलं नाही आहे तर ते शिखरावर गेलेली आहे अजून. म्हणजे विदर्भात जरी पाहिलं असेल तर अशा प्रकारची शाळा मिळणारच नाही. मी भरपूर शाळेमध्ये फिर फिरतो, परंतु अशा प्रकारचं मॅनेजमेंट आणि असं सर्व व्यवस्था मला आतापर्यंत तरी कुठं पाहायला मिळाली नाही. त्यामुळे मला माझ्या शाळेचा अभिमान आहे आणि इथल्या जे काही व्यवस्थापक मंडळ आहे, शिक्षक लोक आहेत, त्यांचासुद्धा अभिमान आहे. Thank you.
तर आपल्यासोबत एकोणीसशे ब्याण्णवच्या बॅचचे माजी विद्यार्थी आहेत, तर आपण त्यांच्याकडून सुद्धा त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, आपलं नाव?
मी योगेश पांडे आणि सेठ बन्सीधर विद्यालयामध्ये एकोणीसशे ब्याण्णवला दहावीच्या बॅचमध्ये मी इथं विद्यार्थी ॲज अ विद्यार्थी होतो आणि आज शंभर वर्ष झाल्यानंतर शताब्दी महोत्सव जे साजरा करण्यात आलेला आहे सेठ बन्सीधर विद्यालयामध्ये, तर खरंच खूप चांगला उपक्रम राबवलेला आहे आताच्या जे टीचर्स स्टाफ्स आहेत आणि यांनी सर्वांनी आणि जे आमचे माजी प्राचार्य आहेत किंवा शिक्षक वृंद आहेत यांनी मिळून हा उपक्रम राबवलेला आहे. तर यामध्ये आमच्या बॅचचे जे विद्यार्थिनी आणि विद्यार्थी हे सर्वजणी जे होते ते आज जमलेले होते आणि आज दिवसभरचा कार्यक्रम खूप छान झालेला आहे. प्रत्येकाने आपलं मनोगत दिलेलं आहे आणि आजचा उपक्रम खरंच खूप छान झालेला आहे. आणि जे देवा केबल नेटवर्कचे संदीप सोळंके आहेत ते माझे वर्गमित्र आहेत आणि त्यांचाही खूप सहभाग आहे या गोष्टीमध्ये. तर आज खूप आनंद झाला, बरं वाटलं शाळेमध्ये, जुन्या शाळेमध्ये येऊन आणि जीवन जीवन असं चार्ज झाला असं वाटते.
थोड़ी तू साल के बाद लौट आए हैं हम, बचपन की गलियों में फिर मुस्कुराए हैं हम। सपने जो देखे थे वो यादों में है, दोस्तों के साथ फिर से बातें वही है। ये एस बी हाई स्कूल, ये यादों का नगर, हंसना रोना शरारत का सफर। जगेश, सतीश, अमोल, कमलेश, योगेश, संदीप, सागर, अमोल, विलास, हंसते खेलते सपने सजाते, आज फिर वो बचपन याद आते। खट्टी मीठी बातें, वो लंच ब्रेक की यादें, कभी छुपा छुपी कभी पढ़ने की आदतें। मंजो, वैशाली, रीना, स्वाति, रीता, अनुराधा, छाया, मीनाल, विसाधी, हाथों में हाथ, दिलों में प्यार, ये यारियां रहे सदा हमारे साथ। ये एस बी हाई स्कूल, ये यादों का नगर, हंसना रोना शरारत का सफर। बचपन के वो दिन अब भी है हसीन, मिलके चले थे मिलकर ही रहेंगे।
किताबों के पन्ने, दोस्ती की कहानी, सिर्फ वक्त बदला पर प्यारी वो जवानी. जहां से चले थे वही फिर मिले हैं, बत्तीस साल बाद दिल से जुड़े हैं. दोस्तों का मिलना एक सपना था सुहाना, एस बी हाई स्कूल की यादों में खो जाना. यही है रिश्ता, यही है प्यार, मिलते रहेंगे हर बार, हर बार. Yeah, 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 yeah. Yeah, yeah. किताबों के पन्ने, दोस्ती की कहानी, सिर्फ वक्त बदला पर प्यारी वो जवानी. जहां से चले थे वही फिर मिले हैं, बत्तीस साल बाद दिल से जुड़े हैं. दोस्तों का मिलना एक सपना था सुहाना, एस बी हाई स्कूल की यादों में खो जाना. यही है रिश्ता, यही है प्यार, मिलते रहेंगे हर बार, हर बार.